धुळेच्या निवडणुकीत चुरस! 23 नोव्हेंबरला कोण होणार विजयी आमदार? धुळ्यात 20 नोव्हेंबरला झालेल्या मतदानानंतर धुळे शहरात 23 नोव्हेंबरचा निकाल हा राजकीयदृष्ट्या निर्णायक ठरणार आहे. चार प्रमुख उमेदवार आणि त्यांचे मुद्दे सध्या मतदारांमध्ये चर्चेचा विषय ठरत आहेत. विकास, सुरक्षा, जाती, धर्माचे राजकारण यांसारख्या मुद्द्यांवर या निवडणुकीचा रंग भरला असून निकालाचे वेध लागले आहेत. भाजप महायुतीचे अनुप अग्रवाल यांनी "बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है" अशा जोरदार घोषणांनी त्यांनी प्रचारात हिंदू मतदारांचे एकत्रीकरण आणि वोट जिहाद थांबवण्याचे आवाहन केले. त्यांनी मतदारांपुढे सुरक्षितता आणि स्थैर्याचा मुद्दा ठळकपणे मांडला, ज्यामुळे भाजपची पकड अधिक मजबूत होण्याची शक्यता आहे. ठाकरे गटाचे अनिल अण्णा गोटे यांनी धुळेच्या सर्वांगीण विकासासाठी महत्वाकांक्षी योजना सादर केल्या. गुंडगिरीमुक्त शहर, झोपडपट्टीधारकांसाठी घरे, आधुनिक रस्ते आणि उद्योग विकासाचे आश्वासन ही त्यांची प्रमुख आश्वासने राहिली. एमआयएमचे फारुख शहा यांनी सर्व समाज घटकांसाठी केलेल्या कामांवर जोर दिला. त्यांनी अल्पसंख्याक मतांवर प्रभाव टाकत आपल्याला पुन्हा एकदा निवडून देण्याचे आवाहन केले. समाजवादी पक्षाचे इर्शाद भाई जहागीरदार यांनी जाती पातीच्या राजकारणावर फुली मारा असे आवाहन करत जहागीरदार यांनी धर्मनिरपेक्षता आणि सर्वांगीण विकासाचा मुद्दा प्रचाराच्या केंद्रस्थानी ठेवला. उच्च शिक्षण, आधुनिक आरोग्य सेवा आणि समानतेसाठी ते आक्रमक प्रचार करताना दिसले. धुळेकरांनी मतदान करताना जात, धर्म, विकास आणि भविष्याचा विचार केला असेल का? सत्ता टिकणार की नवे नेतृत्व उदयास येणार? नोव्हेंबर 23 हा धुळेच्या राजकीय भविष्याचा निर्णायक दिवस ठरणार आहे.